काय करते? मार बरं, कशी मारती दाखव. हा, इकडं मार झाडू. हा, झाडू मार इकडं. इकडं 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 मार हो, इथं कचरा आहे. मार इकडं ये, इकडं मार इकडं. हा, मार मार अजून, मार अजून झाडू. कोण मारलं होतं असं झाडू तुझं? कोण मारलं होतं झाडू असं? पप्पा. पप्पा मारला होता. पप्पा कधी मारला झाडू तुझा? होय का? ॲपल खाऊ. हं? ठेव जा झाडू तिथं खाली ठेव जा. जा. हा, किडा कुठं आहे? गेला. हा, झाडू मार सगळं घेऊन जा तिकडं कचऱ्याकडं. कचऱ्याच्या इथं घेऊन जा सगळं. झाडू मारून, झाडू मारून जा घेऊन. हा, झाडू मारून सगळं उचलून ठेव. कचऱ्यात नको टाकू ते प्लास्टिक, इकडं टाक. इकडं ठेव ती प्लास्टिक, कामाची आहे ती. हा, ठेव आता, ठेव तिकडं. ठेव खाली, ठेव कचऱ्यात नको टाकू, खाली कपाटाच्या खाली ठेव. तिथं कोण मारतं झाडू? खाली मारतात फरशीवर. वरती मारतात का? फरशीवर मारतात.